हाय हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेतच असाल अशी आशा व्यक्त करते. चला तर मग काल क्रिसमस डेची सुट्टी होती, त्यामुळे मुलांना पाहिजे होती चटपटीत अशी पाणीपुरी. म्हणजे आम्ही गेलो होतो बाहेर, मग येतावेळी थोडा मिस्टरांनाही लेट झाला होता सलूनमध्ये जायला, त्यामुळे आणि बाहेर गेलं की मुलांना काहीतरी खावं वाटतंच. मग मिस्टर बोलत होते, मग म्हटलं राहू दे घरी बनवू आपण. जाता येतावेळी फक्त ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या असतात ना त्या मी घरी घेऊन आले होते. आले आले आधी खजूर आणि चिंच भिजत घातली होती. 5-10 मिनटं भिजल्यानंतर त्यालाही छान असं शिजत ठेवलं होतं, कारण की आपल्याला चिंचेचंही पाणी करून घ्यायचं होतं. त्याचबरोबर ते पाणी शिजत आहे तोपर्यंत मी इकडं पुदिना, कोथिंबीर, ओली मिरची, लसूण, आले आणि एक लिंबू घातलेला आहे. बघा लिंबू म्हणजे पिळून घेतलेला आहे, तिचीही चटणी करून घेणार आहे. बघा इकडं आपली ती चटणी तयार होईपर्यंत इकडं आपलं चिंच गुळाचं पाणीही तयार झालेलं आहे. आता आपलं इकडं तिखट पाणीही तयार झालेलं आहे. मी पूर्ण गाळणीने गाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येही आता अर्धा लिंबू, थोडा अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं थोडंसंच बघा नकळत, कारण की चाट मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे चवीपुरतं थोडंसंच मीठ घातलेलं आहे. आणि जास्त काही बनवणार नाही आहे, तेवढीच मुलांपुरतीच फक्त बनवणार आहे. क्रिसमस डेही होता आणि मुलांना वेगळं काहीतरी होतंही आणि घरीच असं आपल्या घरच्या जे विकतच्यावरती कसं कधीचं पाणी बनवलेलं असतं, कारण की थोडं फार का असं स्टॉलवरती शिल्लक राहतंच, कारण की ते जास्त प्रमाणात करत असतात ना, त्यामुळे राहतंच. त्यामुळे मी सहसा करून पाणीपुरीही बाहेर मुलांना देत नाही. त्यामुळे मी येतावेळी पुऱ्याही विकत म्हणजे तयार घेऊन आले होते, त्याही तळून घेतल्या. तोपर्यंत मुलग्याला कांदा आणि टॅमॅटोही चिरून घेतला होता त्यानं. आणि करतात मदत माझी मुले, ज्यावेळेला हवं असतं ना त्यांना त्यावेळेला करतात. आणि ज्यावेळेला आम्ही पाणीपुरी करत होतो त्यावेळेलाच एक कॉलही आला होता मला. बरं वाटलं त्यांच्याबरोबर बोलूनही. त्याही इचलकरंजीच्या तिथल्याच आहेत, मॅडम आहेत त्याही. त्याही बोलल्या की ताई तुमचे रेसिपी खूप छान असतात, आवडतात आणि बरं वाटलं त्यांच्याबरोबर बोलून. असा सर्वांचा प्रतिसाद असेल ना तर खूप छानही वाटतं आणि ऐकायलाही. खरंच त्या ताईंचं मनापासून आभारी आहे तिने, कारण की फोनवरून प्रत्यक्षात फोन करून मला सांगितलं तिने की ताई रेसिपी छान असतात, आवडतात, आम्ही बघतो आणि त्यांच्याबरोबर बोलूनही खूप छान वाटलं. असाच प्रतिसाद तुमचाही राहू दे. चला तर मग पाणीपुरी ही आपली तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये चवीपुरता आपण कांदा, टॅमॅटो जे आपल्याला आवडतं ते मसाले घालून घेतलेले आहेत. थोडंसं चिंचेचे पाणी व जे आपण तिखट पाणी केलं होतं ना पुदिन्याचं तेही घालून घेते. तिखट थोडं कमी लाईटली करायचं आहे. थोडं तिखट हे कमी प्रमाणात करावं, कारण की कसं आपले लहान मुलं असतात, थोडं तिखट कमीच केलेलं बरं. त्याच्यामध्येच बघा आता मी थोडा चाट मसालाही घालून वरून घेतलेला आहे. त्याच्यावरती शेवही घालून घ्यायची आहे. शेव थोडी भरपूर वापरलेली आहे आणि लहान मुलग्याला दिलंही होतं खायला. चला तर मग असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये.